प्रभाग चार मध्ये प्रचाराचा धुरळा, मतदार सिद्धनाथ नागरिक आघाडीच्या पाठीशी, प्रभाकर देशमुखांची माहिती. म्हसवड पालिका निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलाय. प्रभाग क्रमांक चार मध्ये सिद्धनाथ नागरिक आघाडीचे उमेदवार निश्चित निवडून येतील असा विश्वास राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख यांनी व्यक्त केला. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून पालिका निवडणुकीसाठी सिद्धनाथ नागरी आघाडीकडून निवडणूक लढवत असलेले प्रभाग क्रमांक चार मधील उमेदवार अर्जुन कांबळे व सुनीता सरतापे यांच्या प्रचारार्थ निघालेल्या संवाद रॅलीत ते मतदारांशी संवाद साधताना बोलत होते. यावेळी बोलताना देशमुख म्हणाले की मतदारांचा या प्रभागात अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. स्थानिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मतदार आम्हाला साकडं घालतात. सामान्य जनतेला आता शहरातील नगराध्यक्ष हवाय. येथील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. या प्रश्नाची सोडवणूक करूनच आम्ही मत मागायला तुमच्या दारात येऊ, असं मंत्री महोदयांनी म्हसवडच्या जाहीर सभेत म्हसवडकरांना दिलेला होता. मात्र मी या निवडणुकीच्या निमित्तानं एक प्रश्न विचारतो की खरोखर म्हसवडकरांना चोवीस तास पिण्याचं पाणी उपलब्ध झालंय का, असा प्रश्न उपस्थित करून देशमुख म्हणाले की जर म्हसवडकरांना दिलेल्या आश्वासनाची पूर्तता होत नसेल तर पालिकेची सत्ता हाती देऊन आपला भ्रमनिरास करण्यात काय अर्थ? येथील सामान्य जनता भयभीत आहे, त्यांच्यावर दडपण आणलं जात आहे. मात्र पालिका निवडणुकीत सामान्य जनता हे दडपण झुगारून सिद्धनाथ विकास आघाडीच्या पाठीशी ठामपणे उभे राहील असा विश्वास देशमुख यांनी व्यक्त केला. यावेळी अभयसिंह जगताप बोलताना म्हणाले की सिद्धनाथ नागरिक आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले सर्व उमेदवार हे सर्वसामान्य घरातील असून सामान्य जनतेनंच त्यांना आपलं प्रतिनिधी म्हणून स्वीकारलंय. सामान्य जनतेचे प्रश्न हे सामान्य कुटुंबातील व्यक्तींनाच माहीत असणार आहेत. त्यामुळे सामान्य जनता सिद्धनाथ नागरिक आघाडीच्या पाठीशी आहे. यावेळी ॲडव्होकेट निसार काजी बोलताना म्हणाले की मुस्लिम समाजाचाही प्रभाग चार मधील उमेदवारांना पाठिंबा आहे. सर्वसामान्य मुस्लिम समाजाचे प्रश्न फक्त सिद्धनाथ नागरिक आघाडीकडून सुटले जातील असा विश्वास येथील सर्व समाजाला वाटत असल्यानंच हा समाजाने आपला पाठिंबा अर्जुन कांबळे व सुनीता सरतापे यांना दर्शवला. प्रभाग क्रमांक चार मध्ये महिलांचा मोठा प्रतिसाद. अर्जुन कांबळे व सुनीता सरतापे यांच्या प्रचारासाठी प्रभाग क्रमांक चार मध्ये काढलेल्या संवाद यात्रेत मोठ्या प्रमाणावर महिला वर्ग सहभागी झाल्याचं दिसून आलं. तर अर्जुन कांबळे यांच्या उमेदवारीचं स्वागत करताना या प्रभागातील भोई समाजानं एकत्र येत एक- एकमुखी पाठिंबा त्यांना दर्शवत त्यांच्यासाठी प्रचार सुरू केला. प्रतिनिधी महेश कांबळे, राजयोग सेव्हन्टी नाईन न्यूज, म्हसवड.